रात्री उशिरापर्यंत जिल्ह्यातील दोन्ही जागा शिवसेनेच्या धनुष्यबाण याच चिन्हावर विद्यमान खासदार लढवतील हे निश्चित मानले जाते. kolhapur loksabha मतदारसंघाची जागा विद्यमान खासदार sanjay mandlik यांच्याकडेच राहण्यासाठी मुंबईत लॉबिंग झाले आहे. त्यामुळे kolhapur आणि हातकणंगले तील दोन्हीही विद्यमान खासदारांनाच उमेदवारी मिळणार यावर शिवसैनिक ठाम आहेत. त्यांना जिल्ह्यातील इतर नेत्यांचाही पाठिंबा आहे. यासाठी कालच मुंबईत प्रमुख नेत्यांची मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. राज्यात आणि देशात शक्यतो विद्यमान उमेदवारांना पुन्हा संधी दिली जाते. मात्र जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे आणि देशाचे राजकारण आता वेगळ्या वळणावर आहे. वेगवेगळे पक्ष एकत्रित आल्यामुळे त्यांच्यामध्ये होणारे जागा वाटप आणि विजयी उमेदवारांचे गणित बसविण्याचे दिव्य नेत्यांना पार पाडावे लागत आहे. अब की बार चारशे पार चा नारा महायुतीने दिला आहे. त्यामुळे भाजपकडून प्रत्येक loksabha मतदारसंघात उमेदवार तगडा असावा, तो विजयी होणारा असावा, यासाठी फार बारकाईने प्रयत्न सुरू असल्याचे दिसते. यामध्ये जिल्ह्यातील kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघात विद्यमान उमेदवारांसह अनेक नावे पुढे येत आहेत. मात्र तरीही दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार असणार यावर एकमत झाल्याचे सांगण्यात येते. जिल्ह्यातील दोन्ही खासदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर होऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सहभागी झाले. आता शिवसेनेचे चिन्ह आणि नाव दोन्हीही शिंदे गटाला मिळाले आहे. त्यामुळे त्यांनी या दोन्ही जागांवर आपला दावा केला आहे. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईत काल जिल्ह्यातील शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे. तेथेच त्यांनी त्यांचे लॉबिंग केले आहे. गट बदलताना निधी आणि पुन्हा खासदारकीची उमेदवारी हा शब्द होता. महायुतीत आजपर्यंतचे सर्व शब्द पाळले आहेत. त्यामुळे महायुतीत काही झाले तरीही जिल्ह्यातील दोन्ही जागा शिवसेनेला असणार आहेत. यासाठी राज्यातील तिन्ही पक्षांचे नेते दिल्लीत कोल्हापूरच्या दोन्ही जागा शिवसेनेला देतील, यामध्ये विद्यमानांना संधी मिळेल असा विश्वास शिवसैनिकांना आहे. रात्री उशिरापर्यंत जिल्ह्यातील दोन्ही जागा शिवसेनेच्या धनुष्यबाण याच चिन्हावर विद्यमान खासदार लढवतील हे निश्चित मानले जाते. अनेकांची नावे पुढे येत असली तरीही कोल्हापूरमध्ये चंदगड, आजरा, गडहिंग्लज, कागल आणि शहरातील शिवसेनेचे अस्तित्व मुख्यमंत्र्यांना पटवून देण्यात आले आहे. अशीच काहीशी स्थिती हातकणंगले मध्ये असल्याची चर्चा थेट मुख्यमंत्र्यांसोबत झाल्याचे सांगण्यात येते. देशात जो कल असतो तो kolhapur जिल्ह्यात नसतो. त्यामुळे दोन्ही मतदारसंघांत विद्यमानांना संधी देण्याबाबत मुंबईत लॉबिंग झाल्याचे विश्वसनीय वृत्त आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.